दामिनीच्या प्लॅनमध्ये फसलेले paaru आणि Aditya अडकणार बाथरूममध्ये, दोघं आले जवळ. paaru मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे दामिनीने Aditya आणि paaru विरोधात नवीन डाव रचलेला आहे. जिथे paaru आहे ते बाथरूममधलं नळ बंद करण्यासाठी जाते, पण ते नळ काही बंद होत नाही. तेवढ्यात तिथे Aditya सुद्धा पोहोचतो आणि तो paaruला विचारतो, paaru तू इथे काय करतेस आणि नेमकं काय झालंय? त्यानंतर Aditya सुद्धा बाथरूममध्ये येतो. तर यामागचा सगळा डाव बघायला मिळतो दामिनीचा. दामिनीने ते नळ उघडून ठेवलेलं असतं आणि त्यानंतर लॉक केलेलं असतं, त्यामुळे ते शॉवर काही बंदच होत नाही आणि तिने जमिनीवर साबण सुद्धा ठेवलेला असतो, जेणेकरून paaruचा तिथून तोल जाईल. या सगळ्यानंतर तेच बघायला मिळतं जसा दामिनीचा प्लान असतो. या सगळ्यात Aditya आणि paaru अडकतात. paaruचा तोल जातो आणि ती खाली पडणारच असते की तेवढ्यात तिचा तोल सांभाळतो Aditya आणि दोघे जवळ येतात. दामिनी हे सगळं बघते आणि लगेच वहिनींना बोलवण्यासाठी निघून जाते. आता म्हणते की आता कसे हे दोघं माझ्या प्लॅनमध्ये अडकत नाहीत बघतेच मी, आणि ते बाथरूमला लॉक सुद्धा लावून घेते. तर सध्या तरी बाथरूममध्ये Aditya आणि paaru अडकलेले आहेत, दामिनीच्या प्लॅनमध्ये फसलेले आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट दोघांच्या आयुष्याला आणि मालिकेला काय वळण देणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.